झालं का जेवण तुमचं भावा बहिणींनो? माझं तर काय नाही झालं जेवण, करायचंय मला जेवण. वाजले ते किती, दोन कंप्लीट दोन वाजले. त्या घरी असल्यावर काय मला भूकच लागत नाही. करावं जेवण. त्यात ह्या थंडीचा दिवस चालू आहे, तर थंडीमुळे तर अजिबात भूक लागत नाही कसलीच. ही दार उघडं असलं, ती खिडकी उघडी असली, तिकडचं दार उघडं असलं का नाही, एवढी माती घरात येते ना. कारण की काय झालं, ऊस तुटलेला इकडचं, हे कोण दिसत असेल तुम्हाला, ऊस तुटलेला आहे. ते नांगारलं हे केलं का नाही, रान नांगारलेलं आहे ना, मग नांगारलं काय होतं, सगळी माती घरात येते. येऊ दे आता काय करायचं, ऊसाच्या कडालाच राहिला आहे म्हणल्यावर आहे का नाही. देवपूजा हे सगळे झाली आहे माझी. देवपूजा ही झाली आहे. आता राहिले जेवण करायचं, बाकीचं सगळं काम झालं, धुणं भांडी सगळं सगळं काम झालं, सगळं राहिलंय फक्त जेवायचं. त्यात आता वाजले ते दोन तर वाजल्या, त्या चहा पेत नाही मी, काहीच नाही, भूकच लागत नाही तर काही घरी असल्यावर. कामाला गेल्यावर लागते भूक. आता काम बी सुटले ना. किती वाजले ते बघा, वाजले नाही कंप्लीट दोन वाजले, दोन. एकटीला तर ब एकटीला असं जेवण बी करू वाटत नाही, काहीच नाही मला तर येड्यावानी होतं. त्यात टी व्ही बघत बसावं म्हणलं तर उंदीर मामाने काम अडवून ठेवलेलं. रात्री तुम्हाला सांगितलंच मी, सगळी टी व्हीची वायर ना वायर खाल्ली बिचाऱ्यानं, काय सांगायचंय. तर बघा इथे ठेवलेलं आहे मी ती उंदराची गोळी तसली, त्याला काय डांबर गोळी का डांबर गोळी का काहीतरी असं म्हणते ती, प्रत्येक कोपऱ्यातनी टाकली, सगळी ह्याची वायर खाल्ली अहो टी व्हीची. बघून इकडं पिना सोडवून ठेवले, ते सोडलेले आहे का बाय. नवरा गेलाय बोर्ड नीट करून घ्यायला, म्हणजे ते म्हणले की मला बोर्ड नीट करून आणतो. आता तशी चालू केली तर हे खाल्ला जे बोर्ड आहे का ना, ह्या बोर्डावर टी व्ही चालू होती बरं का, पण परत काय वर घ्या आणि खाली ठेवा आणि तीच कुटाणा, त्यामुळं काय मग टी व्ही चालू केलं नाही, काय सगळं आपलं घरचं काम करत बसली. त्यात मला अजून दळण नीट करायचे, दळण नीट केलं तर उद्या सकाळच्याला पीठ गव्हाचं, कारण की दळण संपलेलं आहे. त्यात मी त्या दिवशीच गहू आणलं, पण म्हणलं पहिलं उडावं, कारण की पहिलं एक दोन टायमाचं शिल्लक राहिल्यानंतरच मी दळण करते. आता आहे उद्याच्या दिवस पीठ, म्हणलं करावं दळण नीट. त्यात काय शक्यतो आता चाळीस रुपये दिल्या आहे म्हणल्यावर काय एवढे घाण नाही त्याच्यात, चाळीस रुपये किलोचं गहू आणल्यात आहे, थोडं सोडं नाही. काय करायचं, सगळं एकात म्हणल्यावर खावं लागतं, उपाशी तरी बसायला येतंय का.
मग ससा असतंच. कुत्रं पण आहे ना, म्हणजे आम्ही एक पाळलेलं, म्हणजे असंच तुम्हाला सांगते, कुत्रं जे होतं ना, एक कुत्रं आहे आमच्या इथं सारखं येऊन बसतं मग ते, आणि त्याला आपल्या असते भाकरी तुकडा हे राहिलेला टाकायचा. आता काय ते मुकातच जाते की ते पाळलेलंच आहे म्हणा. तर चला आता करते जेवण मी, काय आहे जेवायला. आले जेवण घेऊन. गरम व्हायला लागलं आता, उन्हाळा जाणवायला लागला. <clears throat> आता संक्रांतीपासून काय पहिले जुनी पूर्वीची माणसं म्हणायची की फरसाणा खाते बरं का, या फरसाणा खायला बाजारात आणला होता गणेश फरसाणा, एकदम छान लागतो. काय बाया पहिली माणसं म्हणायची जुनी पूर्वीची, जुनी पूर्वीची नाही पहिली माणसं म्हणायची, ज्या टायमाला शाळू दिवस असतो ना त्या टायमाला दिवस हरणावर बसलेला असतो, आणि उन्हाळ्या दिवस असतो ना त्या टायमाला दिवस रेड्यावर बसलेला असतो. त्यामुळे आता हरण किती पळतं, हरण चपळ असतं, रेडा चाललेला असतो आपला हळूहळू. माणसाला काहीच खपत नाही, उन्हाळा खपत नाही, पावसाळा खपत नाही, हिवाळा खपत नाही, लय नखऱ्याची असते ती माणसं. एवढ्याची वालाची शिंग केली, वालाची पावशेर आणलेली. नवरा खाऊन पिऊन डबा भरून घेऊन गेला, मी ठेवले, मी पण खाते आता, करते जेवण. परत अजून जास्त टाईम झाल्यानंतर ना जिरत पण नाही. बिगर तेलाची चपाती करते मी, मला तेलाची नाही करत. कशी झाली काय झालं या तुम्ही पण जेवण करायला. झाले चांगलं झाले. आता ब्लाऊज राहिले तर थोडंफार शिवायचं, ते ब्लाऊजची कटिंग पण करायची, पण आधी म्हणलं दळण नीट करावं, ब्लाऊज कटिंग करावं.
कालचा भावाचा व्हिडिओ बघितला, त्याचं म्हणणं होतं म्हणजे त्याने त्याच्या बायकोला सांगितलं होतं की बहिणींच्या नादी नको लागू, असं त्याचं म्हणणं होतं. पण माझं असं म्हणणं आहे, पहिली गोष्ट तर मी आधीमध्ये नव्हतीच. भाऊजाई जर काय बोलली नसती तर मी बी तिला काय बोलली नसते, बरोबर आहे ना? आपण एखादा विषय चांगला बोलतोय, व्हिडिओमध्ये झाला ह्याच्यामध्ये झाला, त्यानं आपल्याला बोलायला लागल्यानंतर ना आपल्याला राग येणार नाही का? येणारच ना. शेवटी ती त्या जागेवर बरोबर आहे, कारण की भांडणं त्यांना काय आहे. आधीच तर काल गेलेला तो एकटाच कामावर, व्हिडिओमध्ये मी ऐकलं बरं का, कुठे बांधाय गेलता, त्याचा कोण जोडीदार होता ती पण नव्हता आलेला, त्या झाडाची सालबे सवळत नव्हती. कुठे बांधायचं लय अवघड आहे, नका राहत राहते लोक, झाड सवळून सवळून असते ते सगळं, त्याची साल काढायची, मग त्याला कलम करायचा, शेवाळ असतं, शेवाळा बांधायचा, मग कॅरीबॅग लावायची, कॅरीबॅगचा तुकडा असतो ते कॅरीबॅगचा तुकडा लावायचा, मग ते सुतळीनं बांधायचं, मग ते डाळिंबाचा रोप तयार होता. आधीच ते त्या कामाला लागलाय, संतापलाय, वर नाही भांडणात. पण मला त्याच्याकडून हेच अपेक्षा होते, कारण की त्यानं कुणालाच काय ना बोलता, म्हणजे बहिणींना बी काय बोलला नाही, आपल्या बायकोला बी काय बोलला नाही, जेवढं समजून सांगायचं तेवढं त्याला समजून सांगितलं. वादविवाद करण्याचं काहीच अर्थ नसतो. आता मला तर काय काय बोलली ते तर काय सांगायचं, कुणाच्या आधीमध्ये नसतं नाही, असंच असतं. वालाची शेंग एकदम मस्त झाली बरं का, खरंच लय भारी झाली.
तर स्वयंपाक चांगला करते मी, पण तरी मला नावं ठेवते ते. तर असू द्या, मस्तपैकी असा बेत आहे आजचा माझा. वालाची शिंग चपाती फरसाना.